तर भावांनो, आज आहे एकदम खतरनाक तोड विषय, एकदम तोड विषय. जे कॅलिग्राफीचे फॉन्ट आहेत, मागच्या व्हिडिओमध्ये मी 25 infinity फॉन्ट दिले होते, म्हणजे कॅलिग्राफी फॉन्ट दिले. बघू शकता तुम्ही मागचा व्हिडिओ आपला, 25पेक्षा जास्त कॅलिग्राफी infinity फॉन्ट मी तुम्हाला दिले होते. आता ते 25 infinity फॉन्ट सोडून दुसरे त्याच्यापेक्षा व्यतिरिक्त एकदम खतरनाक टॉप लेवलचे 2026मधले एकदम TRENDING नाही का, तुम्ही बघू शकता 2026मधले नवीन नवीनच आलेले नुकतंच तुम्हाला infinity फॉन्ट मी देणार आहे, 25पेक्षा जास्त infinity फॉन्ट देणार आहेत. ठीक आहे, तर आपण डायरेक्ट चालू करू व्हिडिओ. बघू शकता वाघाचे नाही, 2026चा माझा फोटोशॉप आहे, हे बघू शकता. तर तेही तुम्हाला मी देणार आहे. फक्त आपल्याला जास्तीत जास्त कमेंट करून सांगा की कुणाकोणाला फोटोशॉपचं पाहिजेत. मला जास्तीत जास्त 5K subscriber लवकरात लवकर कंप्लीट करून टाका. मी तुम्हाला 2026चं एकदम फ्रीमध्ये फोटोशॉप देणार आहे, सर्व देणार आहे. मोबाईलसाठी पण एकदम खतरनाक फॉन्ट येते, इथे यूज आहे, इझिली युजेबल आहेत. ठीक आहे, तर आपण ठेवायचे हाईट 12, ओके, विड्थ ठेवा 20, नाहीतर 18 चालेल, काही विषय नाही, क्रिएट करून ठेवू. ओके, आणि बॅकग्राऊंड घ्यायचं आहे आपल्याला एकदम खतरनाक ब्लॅकिश. हे तर बघू शकता एकदम खतरनाक माझ्याकडे जे फॉन्ट आहेत भरपूर आहेत, 150-200 प्लस फॉन्ट आहेत. त्यातलं मी तुम्हाला आता ह्यातले 25 देणार आहे सध्या. मागच्या वेळेस मागच्या व्हिडिओमध्ये 25 दिलेत, आता हे 25 देणार आहे. आणि मी 5K subscriber केल्यात, माझ्या 250 जे फॉन्ट आहेत ते सर्व तुम्हाला मी एकाच व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करणार आहे भावांनो, नादिक फॉन्ट. तर एका भावाने आपल्याला कमेंट केली होती, त्याचं नाव ॲड कर म्हणून. भावा ठीक आहे, आज भावाच्या नावावरती सर्व व्हिडिओ करून टाकू, काही विषय नाही. ठीक आहे, हे बार आपण आधी हाईड करून ठेवू. सिद्धार्थ नाव आहे भावाचं. आपण जसं टायपिंग करतो त्याच प्रकारे इथं पण टायपिंग करायचे आणि विषय सोडून द्यायचा, नादिक नाद. ओके, हे झालं सिद्धार्थ. याला एक आपण एक टेक्स्चर इफेक्ट देऊ, एफएक्सवर जाऊन बिवेल्ड करू शकताय. ओके, आणि जसं लागेल त्याच्यानुसार आपल्याला फक्त त्याचं कर्व चेंज करायचा. ओके, ॲपेसिटी नेहमी लक्षात ठेवा, जसं आपलं फॉन्ट आहे त्याच्यानुसार ठेवायची, साईज ठेवायची. ओके, डेप्थ ठेवायची, किती ठेवायची त्याच्यानुसार, फॉन्टला जसं सूट होईल त्याच्यानुसार असते हे फेसे. झालं सिद्धार्थ. ओके, आणि आडनाव आहे भावाचं वरुड. भावा कमेंट करून सांगा आणि याला भावाला ढीक सपोर्ट करा भावांनो. ओके, विंडोजवर जाऊन क्लिप्स आपण चॉईस करू. खतरनाक येत रे फॉन्ट भावांनो, खतरनाक आहे. वरुड, वरुड. ओके, नाथ भावाचं नाव तर आपण टाईप केलेलं आहे. हा जो आहे हा सर्वात आपला पहिला फॉन्ट आहे, खतरनाक कॅलिग्राफी फॉन्ट आहे भावांनो. कोणी देत असेल तर मला तसं पण सांगा. ओके, लगेच दुसरा, लगेच दुसरा. हा जोरात. आता कसा आहे, दाब दाब आहे एकदम फॉन्ट भावांनो. हा आहे दुसरा इन्व्हिजिबल फॉन्ट, दुसरा कॅलिग्राफी फॉन्ट.
खतरनाक आहे भावांनो, खतरनाक. फक्त भावांनो ढीक प्रेम द्या. आपलं 5K subscriber लवकर लवकर कमेंट करून. माझ्याकडे जे 200-250 कॅलिग्राफी फॉन्ट आहे, मी सर्व 1 ते 250पर्यंत असणार भावांनो, ते सर्व मी एकाच व्हिडिओमध्ये देणार आहे तुम्हाला. ठीक आहे. सिद्धार्थ वरुड हा बघू शकता, एकदम खतरनाक फॉन्ट आहे. लगेच दुसरा एक काम करू, वरुडला कॉपी करून घेऊ आपण नादिक पद्धतीने आणि सिद्धार्थच्या पुढे, म्हणजे कसं आहे आपल्याला टाईम वेस्ट होणार नाही. विंडोजवर जाऊन त्यांच्यात तुम्हाला गॅप भरायचा असेल तर कॅरेक्टरवर जाऊन नादिक पद्धतीने 18 जेवढा फॉन्ट आहे, फॉन्टची साईज 81 आहे, तर आपण पण त्याच्यानुसार 81 किंवा 85 ठेवू शकतोय. ठीक आहे, ओके. आणि ह्याचं करू मिडलमध्ये. ओके, नाद सिद्धार्थ वरुड. आता कसं होणार, एका क्लिकवरती सर्व चेंज होईल. ओके, लगेच नेक्स्ट फॉन्ट. अरे भावानं भरपूर आहे, आता सगळे फॉन्ट पण मी काय दाखवू शकणार नाही आहे तेवढ्या ह्याच्यात, थोडेफार थोडेफार मी दाखवतोय. हा एक नाद एक फॉन्ट आहे, ह्याला ग्लिप्स भरपूर आहे भावानं, ग्लिप्स एकदम खतरनाक खतरनाक पद्धतीचे ग्लिप्स आहे त्याला. लगेच आपण नेक्स्ट फॉन्ट करूया. होय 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 होय, हा जो फॉन्ट आहे हा तर मी आतापर्यंत कोणाला दिलेला नाही आहे, सध्या मीच वापरतो एकटा. खतरनाक स्ट्रोक आहे, स्ट्रोक फॉन्ट आहे मला म्हणतात, नादिक फॉन्ट आहे. आणि फर्स्ट पासवर्ड आहे आपला 22 22. हा एक खतरनाक आहे, याला पण स्ट्रोक, याला एकदम हार्ड स्ट्रोक आहे भावना, एकदम हार्ड स्ट्रोक नादिक करून टाकतील फॉन्ट. मी सर्व फॉन्ट देणार आहे भावना, आणि मला कमेंट करून सांगा कुठला फॉन्ट राहिला आहे, कुठला फॉन्ट पाहिजे तुम्हाला ते सांगा, आणि कुठली डिझाईन पाहिजे तुम्हाला सांगा, डिझाईननुसार तुम्हाला पण देऊ. हा हे बघा, बघू शकता, हा जो फॉन्ट आहे तो कॅलिग्राफीसाठी आहे, साईन कॅलिग्राफीसाठी हा जास्त करून यूज करतात, तो तुम्हाला देणार आहे भावानो. हा फॉन्ट आहे मी सर्वात जास्त यूज करतो. माझ्या त्या थंबनेलमध्ये बघू शकताय सर्वीकडे हाच फॉन्ट मी यूज केलेला आहे. मला लय आवडतो हा फॉन्ट, याचं कारण की याचे ग्लिप्स भरपूर आहेत, जसे पाहिजे तसे कस्टमाइज करून तुम्ही याला फॉन्ट करू शकता, नादिक पद्धतीने याला ग्लिप्स करू शकता. ओके ओके, बारीक कळीचा फॉन्ट आहे, बारीक कळीचा फॉन्ट आहे हा, तर याला पण आपण नादिक पद्धतीने ॲड करू शकतोय. हा एक फॉन्ट आहे, हा सध्या तरी कोणाकडे जास्त नाही आहे फॉन्ट, भरपूर यूट्यूबवर बघू शकता त्यांच्याकडे हा तर फॉन्ट भेटणार नाही आहे, हा तो फक्त आपल्याकडे फॉन्ट आहे. एकदम बघू शकता स्ट्रोक बघा फक्त त्या फॉन्टचे. हे सर्व मी फॉन्ट तुम्हाला देणार आहे. फॉन्टवरती सगळा विषय आहे भावांनो, फॉन्टवरती तुमची कॅलिग्राफी जे डिझाईन आहे ते खतरनाक दिसते. सर्वात महत्त्वाचा विषय असतो फॉन्ट आणि दुसरा विषय असतो बॅकग्राऊंड. तर तुम्हाला मी बॅकग्राऊंडसुद्धा देणार आहे, प्रोव्हाइड केलेले आहे, पण त्याच्यापेक्षा खतरनाक अजून बॅकग्राऊंड मी देणार आहे भावांनो तुम्हाला. बघू शकता हा पण एकदम नाद आहे, बोल्ड फॉन्ट आहे.
हे बघा, सर्वात जास्त व्ह्यूज माझे जे फॉन्टवर गेलेले आहे तो हा फॉन्ट आहे, नारी फॉन्ट आहे भावानो. ठीक आहे, अजून भरपूर आहेत भावानो. आता आपलं तो संपता संपता संपणार नाही इतके फॉन्ट आहेत. 250 फॉन्टमधल्या काय विषय नाही. आता शिक फक्त 12 झालेले आहेत. नारी फॉन्ट आहे भावानो. तर सर्व सर्व व्हिडिओचा मी फॉन्ट तर व्हिडिओमध्ये देऊ शकणार नाही, म्हणजे दाखवू शकणार नाही एवढे फॉन्ट आहेत. हा एक खतरनाक कॅलिग्राफीवाला फॉन्ट आहे. ओके, सेकंड पासवर्ड आहे 44 44. हा एक स्ट्रोक फॉन्ट आहे. नाद हो नाद, दुसरा काय आहे तेव्हा DJ. Okay, हा एक स्ट्रोक फॉन्ट आहे, एकदम खतरनाक स्ट्रोक फॉन्ट आहे. डीजे कॅलिग्राफी, कॅलिग्राफीला तोड देणारे फॉन्ट भावांनो. सर्व तुम्हाला कोणी देणार नाही, मी सांगतो तुम्हाला एवढे खतरनाक फॉन्ट. सिद्धार्थ हा एक नाद, एक नाद नाद फॉन्ट म्हणते त्याला, तोड फॉन्ट सगळ्यांना. हो हे हे अजून काय पाहिजे तुम्हाला? एवढे मी फॉन्ट देतोय सर्वजण फक्त एक सबस्क्रायबरसाठी, तुमच्या एका प्रेमासाठी या भावांनो इतका मी फॉन्ट दिलेले आहेत. आतापर्यंत 70+ व्हिडिओ केलेले आहेत. त्याच्यातमध्ये जवळपास आतापर्यंत एकाच व्हिडिओमध्ये तर 1500 प्लस फॉन्ट दिले, एका व्हिडिओमध्ये 500 फॉन्ट दिले आहेत. म्हणजे आतापर्यंत मी जवळपास 2000 फॉन्ट तुम्हाला मी प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि त्याच्यापेक्षा आता खतरनाक टॉप लेवलचे जे फॉन्ट आहेत कॅलिग्राफीचे ते मी आता एका व्हिडिओमध्ये देणार आहे. फक्त आपले 5K subscriber complete करून टाका. आपले 2.5K subscriber आहेत आता, म्हणजे थोडे राहिलेले आहेत, तेवढं तुम्ही पूर्ण करून टाका. हा खतरनाक आहे, ह्याचा मी झूम करून दाखवतो तुम्हाला भावांना. बघू शकता याचं ग्रेन खतरनाक पद्धतीचा ग्रेन आहे ह्याचं. ओके, ना देव फॉन्ट लय लय टॉपचे आहेत फॉन्ट हे. 2 स्टेप पासवर्डचं मी दिलेला आहे. आता हे खतरनाक पद्धतीने हा बघू शकता सिद्धार्थ वरड. हा हा नाद नाद. आताशे फक्त 15 फॉन्ट झालेले आहेत, अजून तुम्हाला 10 फॉन्ट देणार आहेत मी. तुम्ही म्हणसाल एवढं फॉन्ट घेऊन आम्ही काय तरी काय, अरे भावानं अशा कॅलिग्राफी करा जेणेकरून समोरचा पुढचा आपला जो विरोधक आहे त्याला समजलं पाहिजे अरे याने फॉन्ट आणला तरी कुठून. नेहमी TRENDINGला राहा भावांनो, खतरनाक नाद. तुम्ही ग्राफिक डिझायनर असाल तुमच्यासाठी तर हे वरदानपेक्षा काय कमी नाही. ओके, नाद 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 फॉन्ट लय भारी आहे भावांनो. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला 25+ फॉन्ट दिलेले आहेत. हा त्याचा पार्ट 2 आहे. याच्यामध्ये प्लस त्याच्यापेक्षा व्यतिरिक्त फॉन्ट, त्याच्यापेक्षा व्यतिरिक्त तिथं फॉन्ट आहे आणि ह्याच्यापेक्षा व्यतिरिक्त तिथं फॉन्ट आहे, सर्व तुम्हाला दिलेले भावांनो. मग मागच्या व्हिडिओमध्ये जाऊन तो पण व्हिडिओ बघू शकता. त्याच्यातून 25 25 वर 25 आहेत, 50 फॉन्ट तुमची कॅलिग्राफीचे इथंच झाले.
तुम्हाला हेच बाहेर व्हायचं म्हणले तुम्हाला ते 1,500-2,000 रुपये तुम्हाला घेतील तुमच्याकडून फॉन्टसाठी. आपण देतोय फ्रीमध्ये आणि मी फ्रीमध्ये लवकरच फोटोशॉप चालू करणार आहे. सर्वांना फ्रीमध्ये सर्व फोटोशॉप शिकवणार आहे, जेणेकरून आपले जे भाऊ आहेत ते एकदम फ्रीमध्ये फोटोशॉप शिकणार आहे. दुसऱ्यांसारखं आपण 1 रुपयासुद्धा चार्ज करणार नाही आहे की आपली बॅच चालू होती लगेच 1500-1600 रुपयाची बॅच स्टार्ट करा, नाही, तसं काही विषय नाही भावांनो. पूर्ण फ्री, पूर्णपणे फ्री देणार आहे भावांनो. ठीक आहे. हा एक बघू शकता, एकदम खाली खतरनाक कॅलिग्राफी फॉन्ट आहे. नादिक हो नादिक, नाद नाद करून टाकला या फॉन्टने. असे भरपूर फॉन्ट आहे भावांनो. आपला डीप प्रेम द्या, डीप सपोर्ट करा. 2 तर पासवर्ड तुम्हाला सांगितलेले आहे, तो तिसरा पण पासवर्ड तुम्हाला लगेच सांगतो, काही विषय नाही. हा एक बारीक फॉन्ट, याला झूम करून बघू शकता, एकदम खतरनाक याला स्ट्रोक दिलेला आहे भावांनो. एकदम नाद पद्धतीचा फॉन्ट आहे हा. सर्व फॉन्ट देणार मी, 25चे 25 फॉन्ट देणार तुम्हाला, टेन्शन घेऊ नका तुम्ही. फक्त आपल्याला ढीक प्रेम द्या, ढीक सपोर्ट करा बस, बाकी काही नको भावांनो आपल्याला. ठीक आहे. आणि याच्या व्यतिरिक्त हा एक बघू शकता खतरनाक फॉन्ट आहे, नाद पण लावला असं फॉन्ट आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला मी हे जे बघू शकता खाली अजून टॉप टॉप लेवलचे आहेत, अजून टॉप लेवलचे आहेत, इंग्लिश आहेत, हिंदी आहेत, मराठी आहेत, सर्व आहेत. ते पण तुम्हाला देणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये भावांनो. फक्त आपले किती 5K subscriber लवकरात लवकर कंप्लीट करून टाका, जेणेकरून मी तुम्हाला सगळेचे सगळे जे फॉन्ट आहेत आपल्याकडचे ते एकाच व्हिडिओमध्ये मी देणार आहे. जवळपास 250 फॉन्ट किती होतील तेवढे फॉन्ट. माझ्याकडे एक्स्ट्रा फॉन्ट आले तर मी एक्स्ट्रा फॉन्ट तुम्हाला सर्व सर्व मी एकाच व्हिडिओमध्ये देणार आहे. ढीक प्रेम द्या, ढीक सपोर्ट करा. आणि शेवटचा पासवर्ड आहे 33 33. ठीक आहे भावांनो. सिद्धार्थ भाऊ वरड याला ढीक प्रेम द्या, ढीक सपोर्ट करा आणि कमेंट करून सांगा नेक्स्ट कोणाचं नाव आपल्याला एडिट करायचं आहे. तुमच्या ग्राफिक्सचं जरी नाव सांगितलं तरी मी तुम्हाला फ्रीमध्ये प्रमोशन करून देईल भावांनो. सगळं फ्री आहे आपल्याकडे, तर फक्त तुम्ही सबस्क्राईब करा, ढीक प्रेम द्या, लाईक करा आणि कमेंट करून सांगा मला. ठीक आहे. आणि धन्यवाद भाऊ, लवकरच नेक्स्ट व्हिडिओ येईल.